सदा रामनामे वदा पूर्णकामे कदा बाधिजेना पदा नित्यनेमे मदालस्य हा सर्व सोडोनि द्यावा प्रभाते मनी राम चिंतीत जावा. श्रीराम. समर्थ रामदास स्वामींच्या मते आपला सर्वात मोठा शत्रू म्हणजे आळस. समर्थांना तर आळस या शब्दाचा सुद्धा तिटकारा होता. तू अगदी लहान असल्यापासून ससा कसवाची गोष्ट ऐकली आहेस. केवळ आळस करून झोपून राहिल्यानेच चपळ असूनही ससा शर्यत हरतो. थोडा वेळ झोपलो तरी हरकत नाही, कासव माझ्या वेगाने धावू शकतच नाही असा गर्व वाटतो सशाला आणि शेवटी कासव शर्यत जिंकते. म्हणजेच काय, ज्याला आपली प्रगती व्हावी, आयुष्यात आपण यशस्वी व्हावे असे वाटते, त्याने आळस व अहंकार मदालस्य कायमच सोडावे असे या श्लोकात समर्थ सांगतात. आळस अंगात असला की कोणतेच काम नीट होत नाही. एखादे काम, तुमचा अभ्यास, कविता किंवा पाढेपाठांतर इतकेच काय, व्यायाम तरी होईल का आळस केला तर? जेवायचा आळस केलास तर एक वेळ आई भरवेल तुला, पण घास चावायला तुझा तुलाच लागणार ना. ज्याला भूक लागली आहे त्यालाच जेवावे लागेल ना. तुझ्याऐवजी मी जेवले तर चालेल का? म्हणजेच आळसाने कोणतेच काम पूर्ण होत नाही. तसंच मलाच सगळं येतं, फक्त मलाच सगळं समजतं हा गर्वही बरा नाही. त्यामुळे आपल्या चुका उणीवा आपल्याला समजत नाहीत आणि आपल्यामध्ये सुधारणा होणार नाही. आपली चूक कोणी दाखवून दिली तर ती लगेच मान्य करावी. महाभारतातील एक गोष्ट सांगते, ऐका. भारतीय युद्धामध्ये पांडवांनी कौरवांवर विजय मिळवला खरा, पण धर्मराज युधिष्ठिर मात्र विजय मिळवूनही अतिशय उदास दुःखी झाला होता. त्यावर उपाय म्हणून भगवान व्यासांनी त्याला अश्वमेध यज्ञ करण्यास सुचवले. मग युधिष्ठिराने तसा यज्ञ चालू केला. दररोज अनेक ब्राह्मण, याचक, गोरगरीब भोजन आणि विविध प्रकारच्या दानांनी संतुष्ट होऊ लागले. सर्वत्र युधिष्ठिराच्या दानशूरतेचा गौरव होऊ लागला, चर्चा होऊ लागली आणि न कळत युधिष्ठिरही या कौतुकाने सुखावून गेला. खरं तर त्याला अति अभिमानच वाटू लागला आपल्या दानशूरतेचा. आपल्याच विचारात युधिष्ठिर मग्न होता आणि त्याचवेळी सोनेरी पाठ असलेले एक विलक्षण मुंगूस एका बिळातून बाहेर पडले. पहिल्यांदा त्याने सगळ्या प्राण्यांना आणि पक्ष्यांना त्रास होईल असा कर्कश आवाज केला. मग सगळ्यांचे आपल्याकडे लक्ष वेधले आहे असे पाहून ते मानवी वाणीने बोलू लागले. कुरुक्षेत्रामध्ये राहणाऱ्या त्या दानशूर भिक्षुकाच्या एका मूठभर सातूंची या यज्ञाशी तुलना कधीच होऊ शकणार नाही. मुंगसाचे हे बोलणे ऐकून तिथे जमलेल्या सगळ्यांनाच आश्चर्य वाटले. तू असे का म्हणत आहेस? तुझे रूपही नेहमीसारखे नाही. तू बोलण्यावरून चतुर वाटतोस. खरे खरे सांग, तू कोण आहेस आणि कुठून आला आहेस? असे सर्वांनीच मुंगसाला विचारले.
सर्वांचे बोलणे ऐकून मुंगूस हसून म्हणाले, मी जे मघाशी बोललो ते अजिबात खोटे नाही की गर्वयुक्त वचन नाही. कुरुक्षेत्रात राहणाऱ्या त्या भिक्षुकाच्या मूठभर सातूंची सर या यज्ञाला नाही. त्या अलौकिक दानशूरतेमुळेच तो ब्राह्मण भिक्षुक आपली पत्नी, मुलगा आणि सून यांच्याबरोबर स्वर्गात गेला आणि माझेही शरीर सोन्याचे झाले. कसे ते ऐका. कुरुक्षेत्रामध्ये एक व्रतस्थ ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नी, मुलगा आणि सून सगळेच तपाचरणी होते. ते चौघेही षष्ठकाल भोजन करीत, म्हणजे रोज दोनदा न जेवता दर तीन दिवसांनी जे सहावे भोजन करायचे तेच जेवायचे. एकदा अतिशय भीषण दुष्काळ आला. कोणाला काहीही खायला मिळेना. अशा वेळी षष्ठकाल भोजन म्हणूनही ब्राह्मणाच्या कुटुंबाला काहीही खायला मिळेनासे झाले. ते कुटुंब केवळ पाणी पिऊन राहू लागले. असे बरेच दिवस गेल्यावर एकदा या ब्राह्मणाला पसाभर सातू मिळाले. घरी आणून ते त्याने शिजवले आणि ते शिजवलेले अन्न चौघे मिळून खाणार इतक्यात त्यांच्याकडे एक अतिथी आला. अतिथीला पाहून सगळ्यांना आनंद झाला. ब्राह्मणाने अतिथीला जेवून जाण्याची विनंती केली. ब्राह्मणाच्या वाटचे तुटपुंजे अन्न खाऊन अतिथीची भूक काही भागली नाही. त्यामुळे ब्राह्मणाची पत्नी व मुलांनीही आपल्या वाट्याचे अन्न त्याला देऊ गेले. आता मात्र त्या अतिथीचे पोट भरले. अत्यंत समाधानी झालेला तो अतिथी म्हणाला, तुझ्या या शुद्ध दानाने मी प्रसन्न झालो आहे. या तुझ्या दानाची स्वर्गलोकात खूप स्तुती होते आहे. या अलौकिक दानाने तू स्वर्गालाही जिंकले आहेस. जो स्वर्ग प्राप्त व्हावा म्हणून राजे यज्ञ करतात तो स्वर्ग तू आज या दानाने प्राप्त केला आहेस. हे पुण्यवान ब्राह्मणा, मी धर्म आहे. तुला स्वर्गात नेण्यासाठी हे स्वर्गीय यान इथे अवतरले आहे. त्यामध्ये बसून तू आणि तुझे सदाचरणी कुटुंब स्वर्गात जा. मुंगूस पुढे म्हणाले, त्या स्वर्गीय यानामध्ये बसून ब्राह्मण आणि त्याचे कुटुंबीय स्वर्गाला गेल्यावर मी हळूच बिळामधून बाहेर आलो आणि त्या ब्राह्मणाने दान केलेल्या अन्नाचे काही कण जमिनीवर सांडले होते. त्यांच्यामध्ये त्याच्या तपाचे सामर्थ्य होते. त्या अन्नकणांना स्पर्श झाल्याने माझे मस्तक आणि अर्धे शरीर सोन्याचे बनले. आता इथे महाराज युधिष्ठिरांच्या या यज्ञामध्ये सांडलेल्या अन्नकणांमुळे माझे उरलेले शरीर सोन्याचे होईल का याचे मला कुतूहल होते. तसे काही घडले नाही, म्हणून मी म्हणालो की त्या ब्राह्मणाच्या पसाभर सातूंची सर या महान यज्ञाला नाही. एवढे बोलून ते मुंगूस दिसेनासे झाले आणि युधिष्ठिरांना आपली चूक समजली. त्यामुळेच आळस, अहंकार हे दुर्गुण आपल्यापासून दूर जावे असे वाटत असेल तर कायम श्रीरामांचे स्मरण करा, रामनामाचा जप करा असं समर्थ सांगतात.
आमच्यासारख्या मोठ्या लोकांना असे नाम घेणे शक्य आहे. कोणतंही काम करताना प्रवासात आम्ही रामनाम घेऊ शकतो. पण तू शाळेत जातेस, तुला कसे जमेल असं वाटलं ना? सोपं आहे. सकाळी शाळेत जाताना देवाला नमस्कार करायचा आणि संध्याकाळी घरी देवाजवळ दिवा लावला की तुला रामरक्षा भीमरूपी म्हणता येईल की. खरं तर आपल्यातील दोष जाऊन चांगल्या गुणांची वाढ व्हावी यासाठी प्रत्येक काम करताना देवाची आठवण ठेवावी. म्हणूनच अगदी सकाळी उठल्यापासूनच श्रीरामांचे स्मरण करावे. प्रभाते मनी राम चिंतित जावा असं समर्थ आपल्याला सारखं सांगत आहे. जय जय रघुवीर समर्थ.